नमस्कार, आज आपण पिकलेल्या वांग्यापासून झणझणीत अशी गावरान पद्धतीने रेसिपी करणार आहोत. रेसिपी करायला खूप सोपी आणि तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण या पिकलेल्या वांग्यापासून झणझणीत अशी भाजी करणार आहोत. तुम्हाला जर मार्केटमध्ये कधी हे पिकलेले वांगे दिसले तर एक वेळा आवर्जून घेऊन येऊन याची भाजी करून पहा. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे, त्यासोबत एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण हे घेतलेलं वांग चिरून घेऊया. तर हे वांग चिरत असताना देठाची संपूर्ण बाजू बाहेर काढून टाकायची आहे, म्हणजेच ही भाजी बनवत असताना हे देठ अजिबात वापरायचे नाही. हे देठ बाजूला काढून आपण हे वांगे चिरून घेऊया. तर या वांग्याच्या आपण छोट्या छोट्या अशा फोडी करून घेऊ. ही भाजी बनवण्यासाठी तुम्हाला जर असे पिकलेले वांगे भेटले नाही तर याऐवजी तुम्ही भरितासाठी जे वांग वापरता ते वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु या वांग्याची चव फार वेगळी आणि छान लागते. सोबतच जो मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे तो सुद्धा कट करून घेतला. नंतर लगेचच आपण घेतलेल्या डाळी धुवून घेऊयात. तर एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळी व्यवस्थित मिक्स करून आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळीला लावलेली पावडर व्यवस्थित सर्व निघून जाईल. अशा छान छान आणि साध्या सोप्या गावरान पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या दोन्ही डाळी धुवून घेतल्या, पाणी बाजूला काढले. धुवून घेतलेल्या या डाळी आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. कुकरमध्ये सर्व डाळी टाकल्यानंतर त्यामध्येच आपण चिरून घेतलेले वांगेसुद्धा टाकणार आहोत. कुकरमध्ये टाकलेल्या डाळी हाताने व्यवस्थित पसरवून घेऊ, म्हणजे आपल्याला पाणी टाकण्याचे प्रमाण समजेल. तर डाळी टाकल्यानंतर चिरून घेतलेले वांगे मी टाकून घेत आहे. पाण्यामध्ये वांगे टाकल्यानंतर त्यातील थोड्या बिया बाहेर पडतात, म्हणजेच पाण्यात तशाच तळाला राहतात. परंतु वरील वांग्याला जेवढ्या बिया चिटकलेल्या आहेत त्या बियासहित आपण हे वांगं टाकून घ्यायचं आहे. चिरलेलं वांगं डाळीमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकूयात. सुरुवातीला मी यामध्ये एक ग्लास पाणी टाकले. थोडे पाणी कमी वाटले म्हणून नंतर पुन्हा एकदा अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले. तर या पद्धतीने मी इथे दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्ही डाळ किती घेता त्यावर पाण्याचे प्रमाण ठरले जाईल. तर मला इथे दीड ग्लास पाणी पूर्ण लागलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर कुकरला झाकण लावून ठेवू.
तर कुकरला झाकण लावल्यानंतर मीडियम गॅसवरती मी याच्या दोन शिट्ट्या काढून घेत आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊ. त्यासाठी काही कढीपत्त्याचे पाने, आठ ते नऊ लसूण पाकळ्या, दोन इंच अद्रक आणि मूठभर देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीची देठे जास्तीची बाजूला न काढता तशीच घेतली आणि मिक्स आणि मिक्सरमधून याचे वाटण तयार करून घेतले. सोबतच दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि फोडणीसाठी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपली डाळ शिजून तयार झालेली आहे. डाळ शिजल्यानंतर सुरुवातीला डाळ गरम असतानाच आपण ही अशा पद्धतीने फेटून घ्यायची आहे, म्हणजे यामधील वांग, टोमॅटो व्यवस्थित असे डाळीमध्ये मिक्स होईल. तर या पद्धतीने डाळ फेटल्यानंतर आपण लगेचच भाजीला फोडणी टाकून घेऊ. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवत आहे. मी इथे तीन चमचे तेल वापरत आहे. तुम्ही तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणेच आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेऊ. तर मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर यामध्ये सुरुवातीला मी मिरचीचे दोन तुकडे करून टाकत आहे. मिरची टाकल्यानंतर मिरची सुरुवातीला आपण व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर मिरची तळल्यानंतर यामध्ये आपण जे कोथिंबीरीचे वाटण करून घेतले होते ते वाटण टाकून घेऊयात. तर सुरुवातीला दोन मिनिटांसाठी हे वाटण आपण व्यवस्थित असे तळून घेऊ. तर या पद्धतीने इथे हे वाटण तळून तयार झाले. वाटण तळल्यानंतर यामध्ये आपण हळद टाकून घेतली. मी इथे दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. घेतलेली जिरा आणि धना पावडरसुद्धा टाकून घेतली. पुन्हा एकदा अर्ध्या मिनिटासाठी हे मिश्रण आपण व्यवस्थित असे परतून घेऊ. वाटण आपले व्यवस्थित तळल्यानंतर त्यामधून तेल बाहेर सुटायला सुरुवात होते. तर इथे वाटण आपले सुरुवातीला व्यवस्थित असे तळून झालेले आहे. वाटण तळल्यानंतर यामध्ये मी पाणी थोडे टाकून घेतले. तर मिक्सरचे भांडे विसळून यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर साधारण एक वाटी पाणी या वाटणामध्ये मी टाकून घेतले. सुरुवातीला एका मिनिटासाठी या पाण्यामध्ये हे वाटण आपण शिजवून घेऊ. एक मिनिट झाल्यानंतर जी फेटून घेतलेली डाळ आहे ती सर्व डाळ यामध्ये टाकून घेतली. तर या पद्धतीने ही डाळ मी इथे टाकून घेत आहे. डाळ टाकल्यानंतर पाण्यामध्ये सुरुवातीला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर लागेल तसे थोडे थोडे पाणी यामध्ये टाकून संपूर्ण ही भाजी आपण व्यवस्थित असे चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत यामध्ये आपण पाणी वापरत आहोत, कारण ही भाजी आपण जास्त पातळही करत नाहीत आणि जास्त घट्टही बनवायची नाही. तर या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. तर यामध्ये मी इथे चवीप्रमाणे एक ते दीड चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ चव पाहून तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकता. तर या पद्धतीने इथे ही भाजी मी तयार केलेली आहे. नंतर आपण दोन मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेऊयात. डाळी शिजलेल्याच आहेत, परंतु डाळीमध्ये तिखट मीठ व्यवस्थित शिजण्यासाठी दोन मिनिट ही भाजी शिजवून घेऊ. भाजी व्यवस्थित शिजत आल्यानंतर यामध्ये मी वरून चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तर अगदी कमी वेळेत आणि झटपट तयार होणारी ही चविष्ट वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. याला आमच्याकडे डाळ वांग असंही म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा अजूनपर्यंत ही भाजी तुम्ही केली नसेल तर एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.